थोडासा दबाव मात्र जरूर पाहायला मिळतोय या मॅच मध्ये, परंतु अंतिमचं षटक थोडस चांगलं टाकावं लागेल. हो, इथे असे चेंडू तुम्ही टाकल्यानंतर अगदी जाळ्यामध्ये अडकवलाय. शॉर्ट बॉल होता, गती काढून घेतली. पहिले दोन बॉल अगदी खराब पाहायला मिळाले. हा बॉल योग्य टप्प्यावरती हाताळलाय आणि अगदी फाईन लेग रिजन मध्ये आपण जर पाहायला गेलं तर डीप मध्ये चांगले कॅच तिथे पकडले आणि एक मोठा झटका टीम बिळाशी संघाला लागतोय. संतोषच्या माध्यमातून बॅक टू the pavilion जावं लागतंय संतोष यांना. दहा चेंडू त्यांनी फेस केले, सत्तावीस धावा त्यांनी कुटल्या, परंतु हा फटका थोडासा अपुरा राहिला. युनिट नंबर तीन मध्ये बाजीराव आलाय. अंतिमचं षटक आहे. बाजीराव माने पाहावं लागेल येणाऱ्या बॉलवरती. फिफ्टी थ्री झालेत, loss of the one wicket. तीन पूर्णांक एकचा खेळ झाले. अजूनही पाच बॉल अंतिमच्या षटकातले बाकी आहेत. जिथे आपण पाहायला गेलं तर Yogesh Jadhavने पहिले दोन बॉल दिशेपासून थोडंसे भरकटले होते, परंतु या बॉलवरती चांगला टप्पा हाताळला आणि संतोष यांना जाळ्यामध्ये अडकवलं. डावखुरा हातर हाताचा बॅटर बाजीराव माने. हो हो इथे मिस टायमिंग स्ट्रोक खेळून बसलेत. एक दोन तीन चार क्षेत्ररक्षक आले आणि अगदी स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये जाऊन अगदी योगेशने कॅच पकडलाय. आणखीन एक विकेटचं पतन होत असताना मात्र आणि बाजीरावने संतोषला सांगितलं असेल, तू चल मैं आया, मलाही जास्त काही करता आलं नाहीये. परंतु जजमेंट पहा, हे जजमेंट योगेशच्या माध्यमातून पाहायला मिळालं. सडपातळ बांधा आणि
अमर बॅट्समन.
अमर आलाय नवीन बॅटर पुन्हा एकदा, परंतु योगेश काय गोलंदाजी राहिले. कमबॅक कसं करावं तर हे असं करावं हे त्याने दाखवून दिलंय. ऑन साइडला वळवलाय. ओहो my God, oh my God, मुंबईच्या भाषेत बल काढला.
साहिल पाटील.
साहिल पाटील होता डीप मध्ये, काय फिल्डिंग पाहायला मिळाली. Catch of the day, catch of the tournament, what a catch. एका पायावरती तोल सांभाळत एका हातामध्ये
हॅट्रिक पण झाली.
अप्रतिम. आणि एकदा जोरदार टाळ्या जाऊ द्या, हॅट्रिक झाली आहे Yogesh Jadhav.
दुसरी हॅट्रिक. प्रकाश बस.
दुसरी हॅट्रिक या लीग मधली दुसरी हॅट्रिक. कोण? योगेश, नाठवडे गावचा सुपुत्र.
लय बोल.
ओहो, बॅटला ब्रश झालाय. ओहो, माय गॉड! आणि कालचंच प्रत्युत्तर पुन्हा एकदा आज पाहायला मिळालं, जिथे चार विकेट एकाच षटकामध्ये घेतल्या गेल्या आणि तेच प्रत्युत्तर पुन्हा एकदा आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळालं. Yogesh Jadhavने करून दाखवलं. विकेट किपरचं देखील कौतुक झालं पाहिजे. आजच्या दिवसामध्ये ही रील भरपूर व्हायरल होईल. आणि विकेट किपर होते रोहन पाटील. काय झेल पकडलाय, अप्रतिम झेल. बॉल पडू दिला नाहीये. थोडस जजमेंट पहा, साइड अँगल अगदी पाहू शकता. स्वतःचा तोल सांभाळलाय, परंतु बॉलला मात्र सोडला नाहीये त्यांनी. आणि एम टी सी लाईव्हचं कौतुक करावं लागेल. काय रिप्लाय दाखवलाय, अप्रतिम रिप्लाय, जबरदस्त जबरदस्त. बघा, पूर्णपणे लोळलाय, अगदी माती अंगाला लावली आहे, परंतु कॅच सोडला नाहीये.